Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नगर परिषदेने वाळीत टाकलेल्या श्रीकृष्ण वार्ड मूलभूत सुविधापासून वंचित. रोज मरे त्याला कोण रडे, श्रीकृष्ण वॉर्ड वासियांची व्यथा. नगर परिषद भद्रावतीकडे अधिकृतपणे हस्तांतरित झालेल्या श्रीकृष्ण वॉर्डातील लेआउट धारकांना कित्येक मूलभूत सोयीसुविधापासून वंचित राहावे लागत आहे. पावसाळ्यात तर सर्वत्र घाण पाणी, चिखल, डासांचा प्रादुर्भाव यामुळे इथल्या नागरिकांचे जगणे कठीण होत असते. नगर परिषदेच्या बांधकाम नियमानुसार आम्ही घरे बांधली, मागील वीस वर्षापासून नियमित करांचा भरणाही करतो, मात्र तरी सुद्धा नीट रस्ते, वीज, पाणीपुरवठा, नाली बांधकाम आदी अत्यावश्यक सुविधांचा अभाव असल्याचे नागरिकांनी सांगितले. मुख्याधिकाऱ्याकडे तक्रारी केल्या असत्या अशा ठिकाणी घरेच कशाला बांधली असा उपरोधिक प्रश्न केला जातो. वारंवार निवेदन देणे एक प्रकारचा पांचटपणा झाला आहे. एकदा निवडून आलेल्या नगरसेविकांनी सुद्धा आमची बोळवण करून आम्हास मूलभूत सोयीसुविधापासून वंचित ठेवले आहे. आता तरी सदर प्रशासनाने या गंभीर बाबीची दखल घेऊन पक्का रस्ता व इतर सुविधा पुरवाव्यात. बातचीत करताना योगेश ताजने, अनिल निंबाळकर, निलेश वासेकर, नितीन इंगळे, अविनाश लोणारे, अमोल झाडे, गणेश कुटेमाटे, रवी चटप, गजबे आदींनी सांगितले. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
अपडेट इंडिया या ठिकाणी श्रीकृष्ण नगर बाजूला दरबार सोसायटी आहे, या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणच्या ज्या समस्या आहे की इथल्या रस्त्याच्या समस्या असेल, नाल्याच्या समस्या असेल, या समस्यामुळे इथले नागरिक पूर्णपणे त्रस्त झालेले आहे. भद्रावती नगर परिषदकडे वारंवार यांनी निवेदन तक्रारी दाखल केले आहे, पण यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी कोणत्याही सोयीसुविधा तयार करण्यासाठी नगर परिषद अधि- अजिबात लक्ष देत नाही. तर यांना विचारू की यांच्या नेमक्या समस्या काय?
मी श्रीकृष्ण नगरमध्ये गेली जवळपास सहा सात वर्षे वास्तव्याला आहे आणि या परिस्थितीचा मी खूप अ, सामना केलेला आहे आणि भरपूर लोक पण अ, या परिस्थितीचा सामना करून राहिले आहे. वार्डामध्ये कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे, रोड नसल्यामुळे आणि अ, खडीकरणाचाही संबंध नाही आहे. रोडमध्ये अ, मातीतून चिखलातून गाड्या काढाव्या लागते. वारा नगर परिषदला वारंवार निवेदन दिले तरी नगर परिषद यावर काही ऍक्शन घेत नाही आहे. सीओ मॅडमला पण हे या बाबतीत सांगण्यात आलेलं आहे, तरी पण अ, त्यांनी पण काही ऍक्शन घेतली नाही आहे. आणि या वार्डातल्या ज्या लोकांच्या समस्या आहे, माझं म्हणणं असं आहे की ज्या मूलभूत गर गरजामध्ये नाली, रस्ते किंवा नगर परिषद जे काम आहे लेआउट टाकताना किंवा ज्या लोकांना सुविधा मिळायला पाहिजे नव्हत्या त्या सुविधा त्यांनी नगर परिषदेने आम्हाला द्याव्या, ही नगर परिषदेकडे आमची मागणी आहे.
यांचं म्हणणं आहे की हे कररूपामध्ये या ठिकाणी निश्चित रक्कम दरवर्षी जमा करत असतात आणि कर देणाऱ्याला डर नसतो, परंतु या ठिकाणी नगर परिषद अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. याबद्दल आणखी प्रतिक्रिया विचारूया.
सर, मागील मी श्रीकृष्ण नगरमध्ये रहिवासी आहे मागील पाच वर्षापासून.
तर यामध्ये असं आहे सर की या लोकांनी आपल्या सोयीसाठी सगळं काही यांनी येण्या जाण्याचा प्र- प्रयत्न केलेला आहे, इलेक्शनसाठी वोटिंग वगैरे सगळं मागितलेलं आहे, परंतु यांनी जे समस्या आहे ह्या मागील पाच दहा वर्षापासून चालू आहे चाल चालत आहेत. परंतु या समस्याला आम्ही नगर परिषदेमध्ये अपडेट करून डेली शिव मॅडमला भेटून या समस्येचं निवारण अजून केलेलं नाही आहे.
यापूर्वी जे काही या ठिकाणी नगरसेवक वगैरे होते, ही अलीकडची समस्या असेल, पण यापूर्वी जेव्हा नगरसेवक होते त्या नगरसेवकाच्या माध्यमातून कोणताही विकास होऊ शकला नाही का?
नाही, नगर परिषद जे सेवक नगरसेवक होते त्यांनी विकास अ, काहीच केलेला नाही आहे आणि विकासाबद्दल आम्ही खूप विनंती केली आहे, खूप म- म- त्यांच्याकडे त्यांच्याकडे आम्ही जवळपास आमचे कामं वगैरे आमचे सगळे अ, नोकऱ्या वगैरे सुट्ट्या घेऊन आम्ही त्याच्याकडे गेलेलो आहोत, पण त्यांनी काहीही इम्प्रूव्हमेंट केलेलं नाही आहे. त्यांना हमेशा प्रत्येक वेळी सांगण्यात आलेलं आहे की हे करून द्या आम्हाला, असं करून द्या, नाल्या नाही आहेत, रोड नाही आहेत, ल- पावसाळ्यामध्ये मुलं श- शाळेत जाताना ॲटो येत नाही, त्याच्यामध्ये आम्हाला त्यांचे सॉक्स आणि जोडे काढून आम्हाला अ, जवळपास पाचशे ते सहाशे मीटर घेऊन जावं लागते. कधी मागच्या बाजूला पण तसंच तसंच पद्धत बनवली यांनी. तर सांगू सांगू आम्ही थकलेलो आहोत. शेवटी आम्हाला हाच एक निर्णय आहे की आता कसं करायचं, म्हणून मी आज ते इंडिया अपडेट इंडियाला मी सांगून आलो की प्लीज आमच्या या थोड्या समस्याला निवारण करावं अशी मी विनंती करत आहोत.
आपण बघतोय इथल्या स्थानिकांच्या ज्या प्रतिक्रिया आहे, ह्या प्रतिक्रिया अत्यंत संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत. भद्रावती नगर परिषद किंवा त्या ठिकाणी बसलेले मुख्याधिकारी किंवा त्यापूर्वी होऊन गेलेले नगरसेवक या कोणीही या वार्डाकडे म्हणजे.